नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत, अर्णव आणि ईश्वरी दोघंही आता एकमेकांना मिस करत असतात. अर्णव हा त्याच्या रूममध्ये बसलेला असतो आणि तो त्याच्या लॅपटॉपमधले ईश्वरीचे फोटो बघत असतो. त्याला ईश्वरीची खूप आठवण येत असते आणि तो विचार करतोय की हे माझ्या बाबतीत असं का होतंय. म्हणजे ईश्वरीने तिच्या मत सांगितलं आहे ना की तिला राकेशबरोबर लग्न करण्यात खूप आनंद झालेला आहे, मग तरीसुद्धा मला तिची आठवण का येते? जर ती सुखी आहे तर मला तिचा विचार नाही करायला पाहिजे. तिला हे लग्न मान्य आहे, पण मला का विसरता येत नाही तिला? मग अर्णवला आता तो क्षण आठवतो जेव्हा ते दोघंजण बदलापूरला एक रात्रभर एकमेकांसोबत वेळ घालवत होते, पावसात भिजत होते. ईश्वरीचं हसणं, तिचं बोलणं, तिचा स्वभाव हे सगळं अर्णवला आठवत असतं आणि आता तर त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तो हाच विचार करतोय की ईश्वरी, तुला मी माझ्या मनातली गोष्ट सांगू शकलो नाही, कारण आपल्यात पुरेपूर अशी मैत्री पण नव्हती आणि तू मूव्ह ऑन केलंस आणि लग्न करायला तयार झालीस. तर ईश्वरीसुद्धा सारखी ह्या म्हणजे ह्या कूस बदलत असते, इकडून तिकडे, तिकडून इकडे असं. तिलाही झोप लागत नसते. तिलाही आता अर्णवचीच आठवण येत असते. ती स्वतःच्याच मनाला विचारते की माझं तर लग्न ठरलंय, पण माझ्या मनात इतकी भीती का भरली आहे आणि मला अर्णव सरांची आठवण का येत आहे? मी आज त्यांना भेटली, ते मला फक्त एक कारण विचारायला माझ्या क्लाउड हाऊसपर्यंत आले, किचन क्लाउडपर्यंत का आले असतील? त्यांना माझं मत का जाणायचं होतं की मी खुश आहे की नाही हे विचारण्यासाठी ते क्लाउड किचनपर्यंत आले, पण त्यांच्या मनात काय आहे, ते ह्या लग्नाला खुश आहेत की नाही हे पण त्यांनी मला नाही सांगितलं. आणि त्यामुळेच ईश्वरीला खूपच आता गिल्ट वाटत असतो की त्यांचं मन मी जाणलं पण नाही. आणि तिला कुठेतरी अशी भीती वाटते की ह्या लग्नात मी खुश तर आहे का नाही. म्हणजे राकेश सरांबरोबर जेव्हा माझी मैत्री होती तेव्हा तर मी कम्फर्टेबल होते, पण आता त्या माणसाबरोबर माझं लग्न ठरलंय तर मला अनकम्फर्टेबल फील होते. मला काय होते माझं मला समजत नाही, असं आता ईश्वरी मनालाच विचारू लागते. तर दुसरीकडे आता इकडे वल्लरी खूप खुश असते. आता गुरुजी आलेले असतात आणि साखरपुड्याची तयारी चालू असते. आजी लावण्या तिथे नसते, आकाश आणि ते सगळेजण असतात आणि गुरुजींना वल्लरी सांगत असते की पूजेचं सामान वगैरे बघून घ्या, फळं वगैरे आहे. तेव्हा गुरुजी म्हणतात की मी तेच बघत आहे. मग त्यानंतर आता लावण्याची सगळेजण वाट पाहू लागतात. जशी लावण्याची एंट्री होते तशी वल्लरी खूपच खुश होते आणि आजीही तिला पाहून खूप खुश होतात. त्या म्हणतात की बा, माझ्या नाताला मस्त अशी नातसून मिळणार आहे. लावण्या, तू तर नावाप्रमाणेच लावण्य आहेस ग, खरंच खूप सुंदर दिसतेस तू आज. तिची साडी, तिचा मेकअप खरंच आज छानच दिसत असते ती. आणि आजी आणि वल्लरी तिचं कौतुक करतात. आता अंजली तिथे येते आणि अंजलीचा चेहराच पडतो. लगेच वल्लरी म्हणते, काय गं अंजली, तू आज तरी खुश राहणार आहेस की नाही? अगं तुझ्या लाडक्या भावाचा आज साखरपुडा आहे आणि तुझा चेहरा बघ बरं.
तू अजूनही त्याच विचारांमध्ये आहे का? अगं हा तुझ्या भावाचाच निर्णय आहे, त्यालाच लावण्याबरोबर लग्न करायचे. आता हे कोणी बदलणार आहे का? तुला असं वाटतही असेल की हे लग्न नाही व्हायला पाहिजे तर ते कसं शक्य आहे? हे त्याचा डिसिजन आहे ना. मग तुला तुझ्या लाडक्या भावाच्या साखरपुड्यात एन्जॉय करायला नाही जमत आहे का? त्यावर अंजली काहीच म्हणत नसते. तर तिथे राकेशसुद्धा असतो आणि हा राकेश म्हणतो की अरे वा, आज तर मस्त होणार आहे सगळं. आणि तितक्यात आता अर्णव तिथे येतो. अर्णवने छान असा शेरवानी घातलेली असते. तो आता खाली येतो, पण त्याची ॲक्शन जरा वेगळीच असते, म्हणजे कोणाशी स्माईल न करता तो तिथे आलेला असतो. आणि मग आजी त्याला पाहतात आणि लगेच त्याच्या जवळ जाऊन म्हणतात की अर्णव, खरंच तू किती भारी दिसतोस रे, राजबिंडा, लावण्याला शोभतोयस तू, अगदी मस्त दिसतोयस, असं त्याचं कौतुक चालू असतं. पण अर्णवची काहीच ॲक्शन नसते ना, तो कोणाला thank you म्हणतोय ना त्याला काही तारीफ केल्यावरती कौतुक वाटते, असं काहीच दिसत नाही. मग आता अर्णव हा त्या पूजेजवळ जे पाटात ठेवलेले असतं तिथे तो बसतो आणि मग लावण्यासुद्धा त्याच्या बाजूला बसते. आणि आजी मागून विचार करतात की मी अर्णवला आता कौतुक केलं पण त्याच्या चेहऱ्यावर हसूच नाही आहे. आता त्या मनाशीच प्रश्न करतात की मी अर्णवचं लावण्याबरोबर लग्न करून चूक तर करत नाही आहे ना? नाही म्हणजे अर्णव खुश तर असेल ना माझ्या ह्या निर्णयावर, की फक्त मला काही त्रास होऊ नये म्हणून अर्णव असं वागतोय? पण त्याच्या मनात लावण्य नाही आहे हे पण तितकंच खरं आहे. पण लग्न झाल्यावर होईल म्हणा सगळं सुरळीत, कारण मला सात्विकासारखं अर्णवचं आयुष्य खराब करायचं नाही आहे, असं ते एकदम म्हणतात. आणि म्हणतात की नाही नाही, अर्णव तर माझ्या शब्दाबाहेर जाणारच नाही. त्याच्या मनात जरी नसेल लावण्या, पण आता त्याने लग्नाचा निर्णय घेतलाय म्हटल्यावरती उद्या ह्या दोघांमध्ये तसं बॉन्डिंग होऊ शकतं. आणि म्हणूनच पुन्हा त्या स्वतःच्याच मनाला गळ घालत म्हणतात की हेच योग्य आहे, अर्णवसाठी लावण्याच परफेक्ट आहे, कारण त्यांची पत्रिका पण जमली होती ना. ती ईश्वरीचं काय खरं आहे, तिची पत्रिका जमली नव्हती, त्यामुळे मला ती अमान्य होती. आणि इकडे वल्लरी आता अंजलीकडे पाहत असते, कारण अंजलीचा पूर्णपणे मूड ऑफ झालेला असतो. तर पुढे आता राकेश म्हणतो की अरे वा, अर्णवच्या चेहऱ्यावरून असं तर वाटतंय की हा लग्न मोडणार तर नाही आणि लावण्याबरोबर याचा साखरपुडा पण होईल.
तो साइड आप मेरे ऐसे कलर कलरिंग तो
हा खूप रिलॅक्स दिसतोय, म्हणजे हा कसा बसा तयार तर झालाय, पण याला साखरपुड्याला मूड आहे असंच म्हणावं लागेल.
गए
म्हणजे चला माझा मार्ग मोकळा झालाय.
कलर करेगा
तिकडे ती ईश्वरी, ती इंदोरी जिलेबी, तिला बघायला अर्णवला वेळच मिळणार नाही, कारण तो आज पूर्णपणे ह्या साखरपुड्यामध्ये बिझी राहील आणि मग पुढचा प्लॅन माझाच आहे.
मेरा कलर थे मस्ती कलर आई थी भाई साहब, मेरा कलर है ना।
तर दुसरीकडे ईश्वरी आता राकेशच्या जे काही राकेशने ॲड्रेस दिलेला असतो बाजूचा, तिथे जाऊन बघते तर तिथे कडी असते. आणि मग ती घरी येऊन सुप्रियाला सांगते की आई, आपण इतकी तयारी तर करतोय पण राकेश सर घरी नाही आहेत, नाही म्हणजे त्यांच्या घराला ना कडी लावलेली होती.
ये क्यों मारे आपने कलर कलर नहीं दिया बेटा, कलर नहीं दे दो ना।
तेव्हा सुप्रिया आणि नम्रता म्हणतात की अगं गेले असतील काहीतरी कामानिमित्त बाहेर, येतील ते दिलेल्या वेळेमध्ये, आपण कशाला वाट बघायची ना, त्यांना माहीत आहे आज काय आहे ते, ते येतील बरोबर.
अच्छे बच्चे हो, अच्छे बच्चों को तो कलर नहीं देने का, ताई बेटी तो
मग आता ईश्वरी ही मस्त असं तयार होत असते, साडी वगैरे घालून मेकअप करून आता ती बांगड्या घालत असते, हिरवा चुडा ती भरत असते. त्याच वेळेला नेमका आता एक बांगडी वाढते आणि लगेच नम्रता म्हणते की ताई तुझी बांगडी वाढली. मग ईश्वरी म्हणते का गं काय झालं? नम्रता म्हणते अगं असं बांगडी तुटणं अशुभ असतं ना, ही बांगडी वाढली म्हणजे काही अशुभ होणार आहे का? तर ईश्वरीला अजून घामाच फुटतो, कारण ऑलरेडी ती कालपासून खूप टेन्शनमध्ये आहे. त्यात नम्रता तिला म्हणते की असं बांगड्यांचा चुडा वाढताना तुझी बांगडी कशी काय टिचली? मग आता ईश्वरी म्हणते की काय करू का आता ताई? लगेच नम्रता म्हणते अगं असं काही नाही, मी सहज आपलं म्हणून गेली, काय नसतं का तसं, आता बांगडी काच आहे तर तुटणारच ना, त्यात काय इतकं नको तू लक्ष देऊस हं ईश्वरी, असं आता ही नमू म्हणू लागते. आणि मग आता नम्रता असं बोलल्यानंतर हॉलमध्ये जाते. इकडे पण गुरुजी आलेले असतात आणि ईश्वरीच्या साखरपुड्याची तयारी चालू असते. आणि मग आता ईश्वरी छान असा मेकअप करून बाहेर येते आणि लगेच सुप्रिया म्हणू लागते की हिला कोणाची नजर नको लागायला, किती छान दिसते ना ती. मग आता तिथे राकेश जाणार असतो, पण इकडे आता ईश्वरी सारखी त्याची वाट बघत असते, कारण राकेशला यायला उशीर होतो, कारण अर्णव आणि लावण्याच्या साखरपुड्यामध्ये तो आज इन्व्हॉल्व झालेला असतो आणि म्हणूनच त्याने ईश्वरीच्या साखरपुड्याला जायला उशीर केलेला असतो. तर इकडे आता लावण्य आणि अर्णव हे दोघंही पूजेला बसलेले असतात आणि पूजा सुरू होते. गुरुजी सांगतील त्याप्रमाणे विधी चालू होतो. त्यानंतर गुरुजी म्हणतात की आता पूजा संपन्न झाली आहे, तुम्ही दोघंजण उठून सगळ्यांचे आशीर्वाद घ्या. आणि मग आता ते आशीर्वाद घेतल्यानंतर गुरुजी सांगतात की आता मेन मुद्द्याकडे आपण येऊयात, म्हणजे आता एकमेकांना अंगठी घालायची आहे. असं म्हटल्याबरोबर अर्णवची काहीच हालचाल नसते. तो आता बसायचा म्हणून पूजेला बसलेला असतो. त्याच्या चेहऱ्यावर कोणतेच हावभाव नसतात, ना आनंद ना दुःख, काहीच नसतं. तरीसुद्धा आता गुरुजी म्हणतात की अर्णव आता तू ह्या मुलीच्या बोटात अंगठी घाल, म्हणून आता तो अंगठी हातावर घेतो. त्यावेळेला अंजलीचा जीव खूप कासावीस होत असतो. अजूनही अंजलीला असं वाटतं की अर्णव तुझ्याकडे अजूनही एक संधी आहे हा साखरपुडा मोडण्याची, पटकन उठ आणि सांगून दे की तुझं ईश्वरीवर प्रेम आहे, प्लीज अर्णव उठ, असं ती मनातच बोलत असते अंजली. कारण फक्त हे तिलाच माहीत आहे की अर्णवच्या मनात ईश्वरी आहे, पण तरीसुद्धा तो त्याचं मन मारून लावण्याबरोबर साखरपुडा करायला तयार झाला आहे. पण पुढे ह्या गोष्टी खूप विकोपाला जातील आणि काहीतरी भयंकर घडण्यापेक्षा आत्ताच याने निर्णय घेतलेला बरा आहे. त्यामुळे अंजली म्हणत असते की प्लीज चिंटू उठ आणि सांग सगळ्यांना की तुला ईश्वरी आवडते असं. पण अर्णव मात्र काहीच ॲक्शन घेत नाही आणि ती अंगठीला हात लावतो. तो अंगठी हातातही घेतो, पण प्रेक्षकांनो त्याने अजून अंगठी घातलेली नाही आहे लावण्याला. तर ते त्यांनी सीन बदलला आहे, डायरेक्ट ईश्वरीच्या घरातला त्यांनी सीन दाखवला आहे की ईश्वरी आता वाट बघत आहे राकेशची आणि राकेश तिथे पोहोचला आहे. मग सेम आता राकेश आणि ईश्वरीचा पण पूजेचा विधी चालू असतो. मग आता पूजा संपन्न होते आणि सगळ्यांना प्रसाद दिला जातो.
त्यानंतर अचानक आता तिथे अर्णवच्या गाडीचं जोरात हॉर्न वाजू लागतं, कारण हा अर्णव इथे लावण्याला त्याने अंगठी घातली की नाही तेही कन्फर्म नाही आहे. पण तो आता अर्णव आणि राकेशच्या सॉरी ईश्वरी आणि राकेशच्या साखरपुड्यामध्ये आला आहे. तो जोरात गाडीचं हॉर्न वाजवतो आणि गाडीमधून खाली उतरतो. तसं नेमकं आता इकडे दोघांना एकमेकांना अंगठी घालण्याचीच वेळ आलेली असते, म्हणजे ईश्वरी आणि राकेश. आणि नेमका आता हा हॉर्नचा आवाज ऐकल्याबरोबर राकेशच्या हातातून अंगठी निसटते, ती अंगठी खाली पडते. आणि मग आता लावण्या ही वल्लरीला सांगत असते की अर्णव साखरपुडा सोडून निघून गेला. तिला आता खूपच अपमानित झाल्यासारखं वाटत असतं आणि ती आजी आणि वल्लरीला गाऱ्हाणं करत असते की अर्णव कशा प्रकारे निघून गेला. तिला खूप वाईट वाटलेलं असतं. तर पुढे आता इथे अर्णव हा ईश्वरीच्या आणि राकेशच्या एकदम समोर येऊन उभा राहतो. त्यावेळेला राकेशच्या पायाखालची जमीन सरकते आणि ती अंगठी खालीच पडते. तर अजून एक अशुभ घटना घडलेली असते, ती म्हणजे जेव्हा ईश्वरी पहिल्यांदा बांगड्या भरते तेव्हा एक बांगडी टिचकते आणि त्यामुळेच बांगडी वाढल्याने ती अशुभ समजते. आणि आता तिला दुसरा संकेत मिळाला आहे, तो म्हणजे राकेशने अंगठी हातात घेतली आणि ती अंगठी खाली पडलेली आहे. त्यामुळेच आता ईश्वरीला खूप भीती वाटू लागते, ती रडायला लागते, तिचा जीव कासावीस व्हायला लागतो की हे मला काय होतंय, माझं अर्णव सरांबरोबर लग्न जमलंय ही गोष्ट माझं मन मान्यच करत नाहीये, त्यामुळेच मला आता मूडच नाहीये असं ती मनाशीच म्हणू लागते. तर आता अचानक अर्णव आल्यामुळे आणि समोर राकेश असल्यामुळे अर्णव आता खूपच रागात असतो, त्याचा पारा पार विकोपाला जातो. तेव्हा आता प्रेक्षकांना अर्णव कशा प्रकारे ॲक्शन घेईल त्या राकेशवरती, की जो राकेश हाच आपल्या बहिणीचा नवरा म्हणजेच राजेश भोसले असं जरा सत्य आता समोर येईल. तर प्रेक्षकांना ईश्वरीचा साखरपुडा अर्णवमुळे मोडलाय की काय, आपण हे सगळे ट्विस्ट उद्या पाहणार आहोत. तर प्रेक्षकांना तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आज आपण इथेच थांबणार आहोत प्रेक्षकांनो, भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.